नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
पण तुम्ही त्यांच्यापेक्षा महानालायक निघाले. तुम्ही आमच्या आमच्या कष्टातल्या पैशावरती जगता आणि आम्हाला न्याय देऊ शकत नाही. आणि एक सांगतो, आता इथं कोणाला माहिती नसेल, सगळ्यांना फार्मर आयडी मागितला ना? मागितला ना फार्मर आयडी? कोणा कोणाला नाही मागितलं हातवर करा बरं. ज्यांना ज्यांना मागितलं त्यांनी हातवर करा. तर जाधव साहेब, इथं सगळ्यांना फार्मर आयडी मागवलाय. टिळकजी, जमावबंदी आयुक्ताचा आदेश आहे, त्यांचा आदेश असं काय मला कमवायचं नाहीये. मी तुम्हाला एवढंच सांगतोय, मला फक्त शेतकऱ्याचे कर्जमाफी होईल तेव्हा होईल. तुम्ही पंचनामे करणार का नाही करणार? आणि चर्चा करून जर तुमचं जर काय झालं नाही तर आम्ही परत रस्त्यावर बसलो नाही तर तिथं येऊन तुमचं कार्यालय फोडून टाकेल. प्रयत्न करणार 100%. प्रयत्न नाही, उपाययोजना तुम्ही सांगा. तुम्ही करणार का? बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा. बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे ना? ऐकलं का तुम्ही? सांगतो ना, हे ऐकलं तुम्ही? हे कुणी सांगितलं?